नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, आपल्या शिक्षण व्यवस्थेचे कायदेशीर आधार आणि धोरणं. म्हणजे बघा, आपलं संविधान काय म्हणतं, शिक्षण हक्क कायदा काय आहे.
हो, बाल हक्क संरक्षण आणि ज्या वेगवेगळ्या सरकारी योजना आहेत त्या सगळ्याचा आढावा घेऊया.
आणि ही चर्चा आहे ना, ती विशेषतः जी केंद्रप्रमुख परीक्षा येते त्याची तयारी करणाऱ्यांसाठी खूप उपयोगी ठरू शकते.
बरोबर. म्हणजे केवळ माहिती नाही, तर त्यामागचे बारकावे समजून घेण्यावर आपला भर असेल.
अगदी. म्हणजे हे जे कायदे आहेत, योजना आहेत, त्या जरा क्लिष्ट वाटू शकतात. तर आपलं उद्दिष्ट आहे की त्यातले महत्त्वाचे मुद्दे सोप्या भाषेत समोर आणणं.
हो, जे परीक्षेसाठी आणि एकूणच समजून घेण्यासाठी आवश्यक आहेत.
चला तर मग सुरुवात करूया आपल्या संविधानापासून. शिक्षणाबद्दल संविधानात काय काय महत्त्वाच्या गोष्टी आहेत? सगळ्यात मोठा बदल कोणता झाला असं वाटतं?
हम्म, सगळ्यात महत्त्वाचा बदल म्हणजे कलम एकवीस अ. हे दोन हजार दोन साली आलं, शहाऐंशीवी घटना दुरुस्ती झाली तेव्हा.
अच्छा.
आणि यामुळे काय झालं तर सहा ते चौदा वयोगटातल्या मुलामुलींना मोफत आणि सक्तीचं शिक्षण मिळणं हा त्यांचा मूलभूत अधिकार बनला. आधी तो फक्त राज्याचा उद्देश होता.
म्हणजे डायरेक्ट फंडामेंटल राईट.
हा फार मोठा बदल होता.
खूप मोठा.
आणि यामुळे मग कलम पंचेचाळीसमध्ये पण फरक पडला ना. ते आधी सहा ते चौदा वयोगटाबद्दल होतं.
हो.
आता कलम एकवीस आल्यामुळे कलम पंचेचाळीसचा फोकस बदलला. तो आता सहा वर्षांखालील मुलांच्या संगोपनाकडे आणि शिक्षणाकडे, म्हणजे ज्याला आपण ई सी सी ई म्हणतो, Early Childhood Care and Education, तिकडे वळला.
ओके, म्हणजे आता ते राज्याचं मार्गदर्शक तत्व झालंय, सहा वर्षांपर्यंतच्या मुलांची काळजी घेणं.
अगदी बरोबर.
संविधानात अल्पसंख्याकांसाठी पण काही विशेष तरतुदी आहेत ना, शैक्षणिक हक्कांबाबत? कलम एकोणतीस आणि तीस?
हो, आहेत की. कलम एकोणतीस काय सांगतं की जे भाषिक किंवा धार्मिक अल्पसंख्याक आहेत त्यांना त्यांची स्वतःची भाषा, लिपी, संस्कृती जपण्याचा अधिकार आहे.
हम्म.
आणि कलम तीस अजून एक पाऊल पुढं जातं. ते त्यांना त्यांच्या आवडीच्या शिक्षण संस्था स्थापन करण्याचा आणि त्या चालवण्याचा, म्हणजे त्यांचं प्रशासन करण्याचा हक्क देतं.
आणि सरकार मदत देताना भेदभाव करणार नाही असंही आहे का त्यात?
हो, ते पण स्पष्ट म्हटलंय. म्हणजे त्यांच्या शैक्षणिक स्वायत्ततेचं रक्षण होतं यामुळे.
सामाजिक न्यायाबद्दल काय? म्हणजे मागासलेले वर्ग, एस सी एस टी यांच्यासाठी कोणत्या तरतुदी महत्त्वाच्या आहेत?
इथे ना कलम पंधरा चार आणि पंधरा पाच खूप महत्वाचे आहेत. कलम पंधरा चार राज्याला अधिकार देतं की सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्यांसाठी किंवा एस सी एस टीसाठी विशेष तरतुदी कराव्यात.
हां हां.
आणि मग दोन हजार पाचमध्ये त्र्याण्णव्या घटनादुरुस्तीने कलम पंधरा पाच जोडलं गेलं. त्याने तर खाजगी विनाअनुदानित शाळांमध्ये सुद्धा, अर्थात अल्पसंख्याक संस्था वगळून, या वर्गांसाठी आरक्षणाची सोय करण्याची परवानगी मिळाली.
अच्छा, म्हणजे अगदी खाजगी शाळांमध्ये सुद्धा आरक्षण लागू झालं यामुळे.
हो, हा समावेशक शिक्षणाच्या दिशेने एक मोठा टप्पा होता.
याचबरोबर कलम सोळा चार पण आहे.
जे सरकारी नोकऱ्यांमधल्या आरक्षणाबद्दल बोलतं. आणि कलम सेहेचाळीस सुद्धा आहे.
अगदी. कलम सेहेचाळीस हे मार्गदर्शक तत्वांपैकी आहे. ते राज्याला सांगतं की दुर्बळ घटक, विशेषतः एस सी आणि एस टी यांचे शैक्षणिक आणि आर्थिक हितसंबंध जपा आणि त्यांचं सामाजिक अन्याय आणि शोषणापासून संरक्षण करा. हे राज्याच्या धोरणांना दिशा देतं.
एक तांत्रिक पण महत्वाचा मुद्दा विचारायचा होता. शिक्षण हा विषय आता कोणत्या सूचीमध्ये येतो? आधी तो राज्य सूचीमध्ये होता ना?
बरोबर. आधी तो राज्यसूचीमध्ये होता, पण एकोणीसशे शहात्तरमध्ये बेचाळीसव्या घटनादुरुस्तीनंतर शिक्षण हा विषय समवर्ती सूची म्हणजे कॉन्करंट लिस्टमध्ये टाकला.
अच्छा, म्हणजे आता केंद्र आणि राज्य दोघेही कायदे करू शकतात?
हो, त्यामुळे राष्ट्रीय स्तरावर धोरणांमध्ये एकसूत्रता आणणं शक्य झालं.
आणि नागरिकांची जबाबदारी काय? म्हणजे कलम एक्कावन्न अ मध्ये पालकांवर पण काही कर्तव्य टाकलंय का?
हो, टाकलंय की. त्याच शहाऐंशीव्या घटनादुरुस्तीनं कलम एक्कावन्न अ मध्ये एक नवीन खंड ट जोडला. त्यानुसार प्रत्येक पालकाचं हे कर्तव्य आहे की आपल्या सहा ते चौदा वर्षांच्या मुलाला शिक्षणाची संधी उपलब्ध करून द्यावी.
म्हणजे अधिकार आणि कर्तव्य दोन्ही बाजूंनी महत्वाचं मानलं गेलं.
अगदी. आणि याच घटनात्मक पायावर मग आपला शिक्षण हक्क कायदा म्हणजे आर टी ॲक्ट दोन हजार नऊ उभा राहिला.
चला मग आता या आर टी ई कायद्याबद्दलच बोलूया. शिक्षण हक्क कायदा दोन हजार नऊ याचा मूळ गाभा काय आहे?
या कायद्याचं कलम तीन सगळ्यात महत्त्वाचं आहे. ते स्पष्ट सांगतं की सहा ते चौदा वयोगटातल्या प्रत्येक मुलाला त्याच्या घरापासून जवळच्या शाळेत प्राथमिक शिक्षण म्हणजे इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत मोफत आणि सक्तीनं पूर्ण करण्याचा हक्क आहे.
आणि मोफत म्हणजे काय नक्की? फक्त फी नाही की अजून काही?
नाही, मोफत म्हणजे कोणतीही फी किंवा असा कोणताही खर्च नाही ज्यामुळे मुलाला शिक्षण घेण्यापासून मागे हटावं लागेल. म्हणजे अगदी गणवेश, पुस्तकं वगैरे गोष्टी पण येतात त्यात.
खाजगी शाळांवर काही बंधन आहे का? म्हणजे विना अनुदानित शाळांवर?
हो, आहे ना. कलम बारा एक सी आहे. त्यानुसार ज्या खाजगी विना अनुदानित शाळा आहेत त्यांना त्यांच्या एंट्री लेव्हलला, म्हणजे समजा पहिलीच्या वर्गात, एकूण जागांपैकी किमान पंचवीस टक्के जागा या आर्थिकदृष्ट्या दुर्बळ आणि वंचित गटातल्या मुलांसाठी राखीव ठेवणं बंधनकारक आहे.
अच्छा, आणि या मुलांच्या फीचं काय?
त्याचा खर्च सरकार देतं त्या शाळांना, प्रतिपूर्ती म्हणून. हे कलम बारा दोन मध्ये म्हटलंय. यामागे सामाजिक समावेशनाचा उद्देश आहे.
अनेकदा असं होतं की मुलांकडे वयाचा दाखला नसतो, मग प्रवेश मिळत नाही. याबद्दल कायदा काय म्हणतो?
कायदा याबाबत खूप स्पष्ट आहे. कलम चौदा म्हणतं की वयाच्या पुराव्यासाठी कोणताही कागद नसला तरी मुलाला प्रवेश नाकारता येणार नाही.
अरे वा!
आणि कलम पंधरा तर अजून महत्वाचं आहे. ते म्हणतं की प्रवेशासाठी कोणतीही चाळणी प्रक्रिया म्हणजे स्क्रीनिंग प्रोसिजर किंवा प्रवेश शुल्क म्हणजे कॅपिटेशन फी घेता येणार नाही. याला सक्त मनाई आहे.
म्हणजे प्रवेश एकदम सुलभ व्हायला हवा.
हो.
आणि शाळेतलं वातावरण कसं असावं? मुलांना शिक्षा करण्याबद्दल काय नियम आहेत?
कलम सतरा.
हे खूप महत्त्वाचं कलम आहे. ते कोणत्याही मुलाला शारीरिक शिक्षा देणं किंवा त्याचा मानसिक छळ करणं याला पूर्णपणे बंदी घालतं.
अच्छा, म्हणजे अगदी ओरडणं, अपमान करणं हे पण येतं यात?
हो, मानसिक छळात ते सगळं येतं आणि असं करणाऱ्यावर शिस्तभंगाची कारवाई होऊ शकते हेही स्पष्ट केलंय. मुलांसाठी सुरक्षित आणि सकारात्मक वातावरण हवं हा उद्देश आहे.
कायद्यात आधी नो डिटेन्शन पॉलिसी होती ना, म्हणजे मुलांना नापास न करायचं धोरण, त्यात काही बदल झालाय का?
हो, झालंय. मूळ कायद्यात कलम सोळानुसार आठवीपर्यंत मुलांना त्याच वर्गात ठेवायला किंवा शाळेतून काढायला मनाई होती. पण दोन हजार एकोणीसमध्ये यात दुरुस्ती झाली.
अच्छा.
आता राज्य सरकारांना अधिकार दिलाय की इयत्ता पाचवी आणि किंवा आठवीमध्ये जर मूल नापास झालं तर त्याला त्याच वर्गात ठेवता येईल. अर्थात त्याला पुन्हा परीक्षेची संधी आणि जादा मार्गदर्शन मिळेल, पण गुणवत्ता वाढावी हा विचार यामागे आहे.
शाळेच्या कारभारात पालकांचा सहभाग कसा असतो? त्यासाठी काय तरतूद आहे?
त्यासाठी कलम एकवीसनुसार शाळा व्यवस्थापन समिती म्हणजे एस एम सीची तरतूद आहे. ज्या खाजगी विना अनुदानित शाळा आहेत त्या वगळता बाकी सगळ्या शाळांमध्ये एस एम सी असणं बंधनकारक आहे.
आणि या समितीत कोण असतं?
यात कमीत कमी पंच्याहत्तर टक्के सदस्य हे पालक किंवा स्थानिक प्रतिनिधी असतात आणि त्यातही पन्नास टक्के जागा महिलांसाठी राखीव आहेत.
वाव, म्हणजे खरंच लोकांचा सहभाग. ही समिती काय करते?
ही समिती शाळेचा विकास आराखडा म्हणजे S D P, school development plan तयार करते आणि शाळेच्या एकूण कामकाजावर देखरेख ठेवते. यामुळे स्थानिक पातळीवर जबाबदारी आणि सहभाग वाढतो.
आता शिक्षकांबद्दल बोलूया. त्यांच्या पात्रतेबद्दल, कामांबद्दल काय नियम आहेत?
कलम तेवीसनुसार केंद्र सरकारने जी किमान पात्रता ठरवली आहे त्याच पात्रतेचे शिक्षक नेमले जातील. यात शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टीईटीचा समावेश असू शकतो. आणि कलम चोवीसमध्ये शिक्षकांची कर्तव्ये दिली आहेत, म्हणजे नियमित शाळेत येणं, वेळेवर अभ्यासक्रम पूर्ण करणं, प्रत्येक मुलाचं शिकणं कसं चाललंय याचं मूल्यांकन करणं, पालकांशी बोलणं, या सगळ्या गोष्टी.
शिक्षकांना खाजगी शिकवणी घेता येते का?
नाही, कलम अठ्ठावीसनुसार शिक्षकांना खाजगी शिकवणी घेण्यास बंदी आहे.
आणि त्यांना इतर अशैक्षणिक कामांना जुमतात त्याबद्दल काय?
त्यावरही कलम सत्तावीसमध्ये निर्बंध आहेत. शिक्षकांना फक्त दहा वर्षांनी होणारी जनगणना, आपत्ती निवारण आणि निवडणुका या कामांव्यतिरिक्त इतर कोणत्याही अशैक्षणिक कामासाठी नेमलं जाणार नाही, जेणेकरून त्यांचं लक्ष शिकवण्यावर राहील.
अभ्यासक्रम आणि मूल्यमापन पद्धतीबद्दल कायदा काय सांगतो?
कलम एकोणतीस म्हणतं की अभ्यासक्रम हा आपल्या संविधानाच्या मूल्यांशी सुसंगत असावा, तो मुलांच्या सर्वांगीण विकासाला मदत करणारा असावा. फक्त ज्ञान नाही तर मुलांमधल्या क्षमता आणि प्रतिभा विकसित करणारा असावा.
आणि तो बालस्नेही असावा.
हो, बालस्नेही आणि भीतीमुक्त वातावरणात शिकण्यावर भर. आणि मूल्यमापनासाठी सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन म्हणजे सी सी ई वर भर आहे, जे फक्त परीक्षेपुरतं मर्यादित नाही.
हां, कायदा नीट लागू होतोय की नाही हे कोण बघतं? काय यंत्रणा आहे?
त्यासाठी कलम एकतीसनुसार राष्ट्रीय बालहक्क संरक्षण आयोग म्हणजे N C P C R आणि राज्याचे आयोग म्हणजे S C P C R यांना जबाबदारी दिली आहे.
ते या कायद्यानुसार मुलांच्या हक्कांचं संरक्षण होतंय का हे तपासतात.
आणि तक्रारी आल्या तर?
तर त्या तक्रारींची चौकशी करण्याचे अधिकार पण त्यांना आहेत. त्यांना दिवाणी न्यायालयासारखे अधिकार आहेत, म्हणजे साक्षीदारांना बोलवणं, पुरावे तपासणं वगैरे.
ठीक आहे, हा झाला राष्ट्रीय कायदा. आता महाराष्ट्राने पण दोन हजार अकरामध्ये यासाठी नियम बनवलेत ना? त्यातले काही महत्वाचे मुद्दे कोणते?
हो, महाराष्ट्र आर टी ई नियम दोन हजार अकरा हे राष्ट्रीय कायद्याची अंमलबजावणी राज्यात कशी करायची याचे डिटेल्स देतात. उदाहरणार्थ नियम तीन म्हणतो की एस एम सीची बैठक दर दोन महिन्यातून किमान एकदा व्हायला हवी.
अच्छा.
किंवा नियम एकशे सत्त्याऐंशी सांगतो की वर्गाच्या खोलीचं किमान क्षेत्रफळ सत्तावीस पॉईंट पाच चौरस मीटर असावं. हे भौतिक सुविधांशी संबंधित झालं.
राज्यात ज्या पंचवीस टक्के राखीव जागा आहेत त्याची प्रवेश प्रक्रिया कशी चालते?
नियम अकरा आणि संबंधित कार्यपद्धतीनुसार ही प्रक्रिया शक्यतो ऑनलाईन लॉटरी पद्धतीने होते. त्यामुळे पारदर्शकता राहते.
आणि अर्जांची तपासणी कोण करतं?
ग्रामीण भागात गट शिक्षण अधिकारी आणि शहरात शिक्षण अधिकारी किंवा प्रशासन अधिकारी. हे नियम एकशे त्र्याऐंशीमध्ये आहे. आणि खाजगी शाळांना जी प्रतिपूर्ती द्यायची त्याची रक्कम राज्य सरकार ठरवतं. हे नियम दोनशे दोनमध्ये आहे.
शाळेचे कामाचे दिवस आणि शिकवण्याचे तास याबद्दल काय नियम आहेत महाराष्ट्राचे?
नियम चौपन्ननुसार प्राथमिक स्तरावर म्हणजे एकवी ते पाचवीसाठी वर्षात किमान दोनशे दिवस आणि आठशे तास शिकवणं बंधनकारक आहे.
आणि सहावी ते आठवीसाठी?
उच्च प्राथमिकसाठी किमान दोनशे वीस दिवस आणि एक हजार तास. यामुळे मुलांना शिकायला पुरेसा वेळ मिळतो.
शिक्षक विद्यार्थी प्रमाण म्हणजे पी टी आर बद्दल काय नियम आहेत?
नियम एकशे एकोणनव्वदनुसार प्राथमिकला एक पॉईंट तीस हे प्रमाण आहे, म्हणजे तीस मुलांमागे एक शिक्षक, आणि उच्च प्राथमिकला एक पॉईंट पस्तीस.
हं.
आणि विशेष गरजा असलेल्या मुलांसाठी म्हणजे सी डब्ल्यू एस एनसाठी गरजेनुसार हे प्रमाण बदलू शकतं, असं नियम दोनशे वीसमध्ये म्हटलंय.
जे मुलं शाळेत उशिरा येतात किंवा शाळाबाह्य असतात त्यांच्यासाठी काही विशेष सोय आहे?
हो, नियम चारनुसार अशा मुलांना त्यांच्या वयाच्या वर्गात प्रवेश दिल्यावर त्यांना इतरांच्या बरोबरीने आणण्यासाठी विशेष प्रशिक्षण देण्याची सोय आहे. हे तीन महिने ते कमाल दोन वर्षांपर्यंत असू शकतं.
हे प्रशिक्षण शाळेच्या वेळेतच होतं की नंतर?
ते शाळेच्या वेळेत किंवा नंतरही होऊ शकतं.
स्थलांतरित कुटुंबातल्या मुलांचं काय? ती तर इकडून तिकडे फिरत असतात.
त्यासाठी नियम सत्त्याण्णव आहे. अशी मुलं जिथे तात्पुरती राहतात तिथल्या जवळच्या शाळेत त्यांना सहज प्रवेश मिळावा आणि ते मूळ गावी परत गेल्यावर त्यांचं शिक्षण सुरू राहावं यासाठी शाळांनी मदत करायची आहे. स्थलांतरामुळे शिक्षण थांबू नये हा उद्देश.
शाळा विकास आराखडा म्हणजे एस डी पी बद्दल आपण बोललो. तो किती वर्षांसाठी असतो?
महाराष्ट्र नियम बावीसनुसार एस एम सीला पुढच्या तीन वर्षांसाठीचा एस डी पी तयार करावा लागतो. त्यात शाळेच्या गरजा आणि विकासाचा अंदाज असतो.
बरं. शिक्षण हक्काबरोबरच मुलांच्या संरक्षणासाठी अजून कोणते महत्वाचे कायदे आहेत?
हो, बरेच आहेत. त्यातला एक अत्यंत महत्त्वाचा म्हणजे पॉक्सो कायदा दोन हजार बाराचा, लैंगिक अपराधांपासून बालकांचे संरक्षण अधिनियम.
हं, पॉक्सो.
हां, हा कायदा मुलांवरील लैंगिक अत्याचार, लैंगिक छळ आणि पॉर्नोग्राफीसारख्या गंभीर गुन्ह्यांना प्रतिबंध घालतो. अशा गुन्ह्यांची तक्रार करणं बंधनकारक करतो आणि पीडित मुलांसाठी विशेष न्यायालयीन प्रक्रिया ठरवतो.
आणि बाल न्याय कायदा दोन हजार पंधराचा.
हो, बालन्याय मुलांची काळजी आणि संरक्षण अधिनियम दोन हजार पंधरा हा मुख्यत्वे दोन प्रकारच्या मुलांशी संबंधित आहे. एक म्हणजे कायद्याच्या संपर्कात आलेली मुलं आणि दुसरी म्हणजे ज्यांना काळजी आणि संरक्षणाची गरज आहे अशी मुलं, म्हणजे सी एन सी पी.
यात काय काय येतं?
यात बाल कल्याण समिती सी डब्ल्यू सी, बाल न्याय मंडळ जे जे बी यांची रचना, त्यांची कामं, दत्तक विधान प्रक्रिया याबद्दल सविस्तर नियम आहेत.
बाल कामगार कायद्यात काय बदल झालेत?
बाल कामगार प्रतिबंध व नियमन कायदा एकोणीसशे शहाऐंशीमध्ये दोन हजार सोळा साली मोठी दुरुस्ती झाली. आधी फक्त धोकादायक कामांवर चौदा वर्षांखालील मुलांवर बंदी होती. आता ती सरसकट सगळ्याच व्यवसायांवर लागू केली आहे.
अच्छा, म्हणजे आता कुठेच कामाला ठेवता येत नाही?
काही मर्यादित अपवाद आहेत, जसं कुटुंबाच्या व्यवसायात मदत करणं, शाळेच्या वेळेव्यतिरिक्त किंवा सिनेमा, टीव्हीमध्ये काम करणं, पण त्यासाठी कडक नियम आहेत.
घरात होणाऱ्या हिंसाचारापासून संरक्षणासाठी कोणता कायदा आहे?
त्यासाठी आहे घरगुती हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार पाच. हा कायदा मुख्यत्वे महिलांसाठी असला तरी घरातल्या मुलांचंही संरक्षण होतं यामुळे, कारण घरातील हिंसाचाराचा मुलांवर खूप वाईट परिणाम होतो.
हो, बरोबर.
या कायद्यानुसार संरक्षण मिळवता येतं.
आपण आधी N C P C R S P P C आरचा उल्लेख केला होता. आर टी सोडलं तर त्यांची बाल हक्कांमधली भूमिका काय आहे?
त्यांची भूमिका खूप व्यापक आहे. हे आयोग फक्त आर टी नाही, तर मुलांशी संबंधित सगळ्याच कायद्यांच्या अंमलबजावणीवर लक्ष ठेवतात.
म्हणजे ते स्वतःहून पण काही कारवाई करू शकतात?
हो, बाल हक्कांचं उल्लंघन झालं तर स्वतःहून किंवा तक्रार आल्यावर चौकशी करणं, लोकांमध्ये जागृती करणं, संशोधन करणं आणि सरकारला शिफारसी देणं ही त्यांची मुख्य कामं आहेत. आणि दिवाणी न्यायालयाचे अधिकार असल्यामुळे ते प्रभावीपणे काम करू शकतात.
मुलांच्या मानसिक आरोग्याचा मुद्दा पण महत्वाचा आहे, म्हणजे भीती, चिंता, परीक्षेचा ताण.
नक्कीच, मानसिक त्रास हा शारीरिक शिक्षे इतकाच गंभीर आहे. त्यामुळे मुलांचा आत्मविश्वास कमी होतो, त्यांच्या वागण्यात बदल होतात. यामागे शाळेतलं, घरातलं वातावरण, अभ्यासाचा ताण अशी अनेक कारणं असू शकतात.
मग यासाठी काय करायला हवं?
सुरक्षित आणि आश्वासक वातावरण देणं, गरज पडल्यास समुपदेशन करणं, पालकांनी सकारात्मक दृष्टिकोन ठेवणं, यातून मुलांमधली भीती, चिंता कमी होऊ शकते. परीक्षेची भीती कमी करायला पण हेच उपाय महत्त्वाचे आहेत.
बरं, आता आपण सरकारच्या विविध योजना आणि शिष्यवृत्तींकडे वळूया. इथे तर खूप मोठी यादी दिसतीये. आपण काही प्रमुख गटानुसार महत्वाच्या योजना पाहूया का?
सुरुवात दिव्यांग विद्यार्थ्यांपासून करूया.
हो, दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी बऱ्याच योजना आहेत. नववी, दहावी आणि पुढच्या शिक्षणासाठी केंद्र सरकारची शिष्यवृत्ती आहे. उच्च शिक्षणासाठी राष्ट्रीय दिव्यांग शिष्यवृत्ती म्हणजे एन एफ पी डी आहे.
त्यांना लागणारी साधनं मिळतात का?
हो, त्यासाठी ए डी I P योजना आहे. यातून आवश्यक सहाय्यक साधनं आणि उपकरणं मोफत मिळतात. आणि सुगम्य भारत अभियान आहे, ज्यामुळे सार्वजनिक ठिकाणी त्यांना सहज वावरता येतं.
आणि शिक्षणात समावेशनासाठी?
आधी I E D S S योजना होती, ती आता समग्र शिक्षा अभियानाचा भाग आहे, जी समावेशित शिक्षणावर भर देते.
अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी काय काय आहे?
अल्पसंख्याक मंत्रालयाच्या अनेक योजना आहेत. मॅट्रिकपूर्व आणि मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती तर आहेतच, पण व्यावसायिक आणि तांत्रिक शिक्षणासाठी मेरिट कम मीन्स शिष्यवृत्ती आहे.
उच्च शिक्षणासाठी पण काही आहे का? एम फिल, पीएचडीसाठी?
हो, त्यासाठी मौलाना आझाद राष्ट्रीय फेलोशिप आहे. महिलांसाठी नई रोशनी, परदेशात शिकायला जायचं असेल तर कर्जावरच्या व्याजात सवलत देणारी पढो परदेस योजना आहे.
आणि जे शाळा अर्धवट सोडतात त्यांच्यासाठी?
त्यांच्यासाठी औपचारिक शिक्षण आणि कौशल्य विकासासाठी नई मंजिल योजना आहे. आणि फक्त कौशल्य विकासासाठी सीखो और कमाओ, म्हणजे बऱ्याच गरजा पूर्ण करायचा प्रयत्न आहे.
अनुसूचित जाती एस सी, जमाती एस टी आणि इतर मागासवर्गीय ओबीसी यांच्यासाठी कोणत्या मुख्य योजना आहेत?
यांच्यासाठी पण मॅट्रिकपूर्व आणि मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती मोठ्या प्रमाणावर आहेत. त्यांचे घटनात्मक हक्क जपण्यासाठी राष्ट्रीय आयोग आहेत, N C S C, N C S T, N C B C.
महाराष्ट्रात काही विशेष योजना आहेत का?
हो, महाराष्ट्रात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना आहे, जी राहण्याचा आणि जेवणाचा भत्ता देते. शिक्षण फी परत मिळते, परीक्षा फी माफ होते, अशा अनेक योजना आहेत.
इतक्या सगळ्या शिष्यवृत्ती आहेत, अर्ज करायला सोपं जावं यासाठी काही आहे का?
हो, केंद्र सरकारने national scholarship portal N S P सुरू केला आहे. हे एक सिंगल विंडो सिस्टम आहे, जिथे अनेक योजनांची माहिती मिळते आणि अर्ज करता येतो.
मुलींच्या शिक्षणासाठी काही खास प्रयत्न दिसतात?
मुलींसाठी सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजना आहे प्राथमिक शिक्षणात. महाराष्ट्राची माझी कन्या भाग्यश्री योजना आहे, जी मुलींच्या जन्माला आणि शिक्षणाला प्रोत्साहन देते.
दुर्गम भागातल्या मुलींसाठी?
त्यांच्यासाठी कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय के जी बी व्ही योजना आहे. या निवासी शाळा आहेत. आणि अर्थातच बेटी बचाओ बेटी पढाओ अभियान तर आहेच.
शिक्षण आणि कौशल्य विकास यांना जोडून रोजगार मिळवण्यासाठी काय योजना आहेत?
इंडस्ट्रीला लागणारं ट्रेनिंग देऊन रोजगार किंवा स्वयंरोजगारासाठी तयार करते.
आणि दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी तांत्रिक शिक्षणात?
त्यासाठी ए I C T ईची सक्षम शिष्यवृत्ती योजना आहे, जी त्यांना आर्थिक मदत करते. आणि अल्पसंख्याकांसाठी सीखो और कमाओ तर आपण बघितलीच.
आरोग्य आणि पोषण योजनांचा शिक्षणावर कसा परिणाम होतो?
याचा थेट परिणाम होतो. शालेय पोषण आहार योजना, म्हणजे पूर्वीची मध्यान्ह भोजन योजना, यामुळे शाळेत मुलांची हजेरी टिकून राहते आणि त्यांचं पोषण सुधारतं.
हो, हे खरंय.
प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेमुळं घरात धूरमुक्त स्वयंपाक होतो, त्याचाही आरोग्यावर चांगला परिणाम होतो. मुलांना अभ्यासाला वेळ मिळतो. पिण्याच्या पाण्याच्या योजना महत्त्वाच्या आहेत. आणि राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम आर बी एस के आहे.
त्यात काय होतं?
त्यात शून्य ते अठरा वयोगटातल्या मुलांची नियमित आरोग्य तपासणी होते आणि गरज असेल तर उपचार केले जातात. त्यामुळे त्यांच्या शिकण्यातले अडखळे दूर होतात.
अजून काही महत्त्वाच्या योजना सांगण्यासारख्या आहेत का?
हां, आर्थिकदृष्ट्या दुर्बळ पण हुशार मुलांसाठी आठवीनंतर National Means cum Merit Scholarship N M M S आहे. प्रधानमंत्री जनधन योजनेमुळं गरीब कुटुंबांना बँकेशी जोडलं गेलंय, त्यामुळे शिष्यवृत्ती थेट खात्यात जमा होते.
हां.
आणि गाव पातळीवर बाल संरक्षणासाठी ग्राम बाल सुरक्षा समिती व्ही सी पी सी काम करते.
खरंच कित्येक तरी कायदे आणि योजना आहेत. या चर्चेतून या सगळ्याची एक चांगली ओळख झाली. खूप सारी माहिती मिळाली.
निश्चितच. आणि परीक्षेच्या दृष्टीने बघितलं तर या प्रत्येक कायद्यातलं महत्त्वाचं कलम कोणतं, योजनेचा उद्देश काय, कोण लाभार्थी आहेत, कोण अंमलबजावणी करतं, असे बारकावे लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
चला तर आजच्या या सविस्तर चर्चेचा आपण समारोप करूया. आपण सुरुवात केली ती संविधानातल्या तरतुदींपासून. कलम एकवीस अ, पंचेचाळीस, एकोणतीस, तीस यासारख्या महत्त्वाच्या गोष्टी पाहिल्या.
हो. मग आपण शिक्षण हक्क कायदा दोन हजार नऊचे मुख्य पैलू बघितले. सहा ते चौदा वयोगटासाठी मोफत शिक्षण, एस एम सीची भूमिका, पी टी आर, पंचवीस टक्के आरक्षण यावर बोललो.
त्यानंतर महाराष्ट्र आर टी नियम दोन हजार अकरामधले काही मुद्दे घेतले, जसं की ऑनलाईन प्रवेश, शाळेचे कामाचे दिवस, एस डी बी वगैरे. बाल संरक्षणासाठी पॉक्सो, बाल न्याय कायदा यांचं महत्त्व पाहिलं.
बरोबर. N C P C R, S C P C आरची भूमिका पण समजून घेतली. आणि शेवटी दिव्यांग, अल्पसंख्याक, S C S T, O B C, मुली आणि इतर गरजू विद्यार्थ्यांसाठीच्या सरकारच्या कित्येक तरी योजना आणि शिष्यवृत्तींचा आढावा घेतला.
हे सगळं ऐकल्यावर एक गोष्ट तर स्पष्ट होते की कागदावर आपले कायदे आणि योजना खूप विचार करून बनवल्या आहेत. त्या खूप सर्वसमावेशक वाटतात. पण जाता जाता एक प्रश्न मनात येतो की या सगळ्यात चांगल्या गोष्टी कागदावर आहेत, पण त्यांची प्रत्यक्ष अंमलबजावणी जमिनीवर कितपत प्रभावीपणे होतीये?
हं. हाच खरा प्रश्न आहे. कायदा कितीही चांगला असला, योजना कितीही चांगल्या असल्या, तरी प्रत्येक मुलापर्यंत खऱ्या अर्थाने दर्जेवार शिक्षण आणि सुरक्षित आश्वासक वातावरण पोचवण्यात आपण खरंच किती यशस्वी होत आहोत, यावर सतत विचार करणं आणि त्यात सुधारणा करत राहणं खूप आवश्यक आहे. कारण कायद्याची खरी कसोटी त्याच्या अंमलबजावणीतच लागते.